एवढा एवढा उचलला की एवढा इथून.
बारक्या हऱ्या.
हा.
आंबे गावता कोणी काढेल? ज्याला हवी ती पोटापुरती काढली.
त्याला माणूस आपाट गावता का?
आंबे गावता कोणी काढेल? ज्याला हवी ती पोटापुरती काढली.
त्याला माणूस आपाट गावता का?
हा.
हा काय बनवते?
सगळे पोळ्या करायच्या आहेत ना आपल्याला.
का?
सगळे बेसन नाही पोळ्यांचा. आज लाडवांचा केला मोदक.
काय पोळ्यांसोबत?
मटण.
मग दुसरं काय असतं?
दरवर्षी असतं.
दरवर्षी.
गेल्या वर्षी होता.
याला शिकवता दरवर्षी होळीला आमच्या हे करतात.
असं आणि तुका बोललीस कोंबडा बिमडा.
कोंबड्या माझ्या 32 मेल्या रोगाने.
सर्वांच्या?
हो, सगळ्यांच्या सुरुवात झाली वाढला.
आणि मग डॉक्टर वगैरे नव्हता बोलवलं?
डॉक्टर बोलून तर काय, रोग झाले हो ना, रोग त्यांच्या अंगात गेल्यावर ते डॉक्टर काय उपयोगाचा? मग बोलवलं म्हणतो तर काय गुन्हा आहे? काहीच नाही.
पण आहे 32 महिने तुला जीवाला नाही लागला?
जीवाला म्हणजे मोठ्या मोठ्या कोंबड्या.
केवढ्या झालेल्या?
तरी पण अर्धा अर्धा किलो चिकन पडला असता, अर्धा किलो कुणाचं 1 किलो.
मग आता करणार आहेस का नाही परत?
आता काय आहेत जवळ 8 जगले.
मग तरी पण तुला <laughs> सोडायचा मन नाही करत. 32.
जीव आपला माणसाचा आपला आहे ना, कधी आला गेला माणूस हजार आहे. आता आपण असते तर दोन कापले असते हो.
बघू तरी पण बारीक तर बारीक.
मी वशान खात नाही, मला काय बनवणार आहेस तू सांग.
तुझं काय काय करायचा ती ही काय पनीर.
पनीर. कोण आणेल पनीर?
आणि
होलीच्या शुभेच्छा दे लोकांना, तुझा ब्लॉग बघतात ना लोक. तू फेमस आजी आहेस ना. बोल होलीच्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडून.
होलीचा शुभेच्छा
माझ्या परिवाराकडून.
माझ्या परिवाराकडून.
ठीक आहे. असं कोण बोलतं? तू त्याचा नॉर्मल माणूस आलास, त्याला होलीच्या शुभेच्छा कशा देतोस?
कोण
आता कोण माणूस घरात आला, तुम्ही होली कशी एकमेकांना बोलता?
काय बोलतो?
काहीच बोलत नाही होलीच्या शुभेच्छा बिभेच्छा?
नाही, काय नाही, नाही, गावी कोण बोलतंय काय?
काहीच नाही. मग आम्ही येईपर्यंत सर्व संपला ना होलीचा, तयार झाली ना तिथं?
हो, होळी आता तयार केली ना, आता लावते 12 वाजता.
हो, आपण जाऊ ना, पोचू ना. इथं कुठे चाललीस? खाली जातात काय बाबा? खाली जातात.
ये, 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 बाई, इकडे फिरव. ये, ये.
खाली गेल्या, तिकडं गेली. तीनच. मग तीन गाय आहेत का आपल्याकडं?
अजून कुठं बाकी?
आतमध्ये कोण आहे?
म्हैस मारायला येतेस का काय मला? बाय.
लेट झाला मला. काम संपता संपता.
मला वाटलेलाच.
8:30 वाजता निघालो.
ते बघतेत बघ कसं बाबा. काय बोलू आता? बाबा तर काय बोलतच नाही. फक्त एवढंच दाखव. गाय आणले आम्ही तीन सोडायला. सुंदर बघ काय दिसतंय पण मागून ना. हे पावसाळा नाही तरी पण, पावसाळा नाही तरी पण छान दिसतंय.
दोघांचा सेम कलर आहे त्यांचा. मे मध्ये येईल मजा येत असते मे मध्ये.
मे पर्यंत नसेल मी, मे पर्यंत स्टार्टिंगचेच फक्त दिवस. समोरून जातो मी, थांब. बाबा माकडं आली समोरून. छोटी छोटी पिल्लं आहेत बा. केवढे आहेत बाबानो, बाप रे. काढून मी जाईपर्यंत जातील ते. पळालं ते. गायाने घाबरवलं. गाया बघ किती पळते जोरात. कुठे आहे बा माकड?
हो हो हो.
इथे काय त्यांना खायला भेटताय? आले ते दिसतच नाही कॅमेरा.
त्यांना रानात नाही भेटत म्हणून इकडे येतात. चल.
झालं, संपलं. बाय.
एवढा एवढा उचलला एवढा इथून.
हँडशेक करताय.
पहिली लोक तो एवढा मोठा तो दगड आहे ना गोल, तो उचलून टाकायचं व्हायचं पाठीमागं.
हा मोठा. हा.
पहिली म्हणता आपल्या आपण बघत नाही, मोठ्या बॉस आपण नाही बघत डॉक्टर, बघत तर बघत नाही.
या.
लोक म्हणतात पहिली लोक उचलून दगड टाकायचे.
बिस्किट आणू काय?
हा.
आपण वाढत नाही बरोबर. आता बोकड कशाला आले त्याला?
दुसरा कुठं आहे तुमच्याकडे?
हा.
बोकड आला.
आला.
तुम्ही कुठला आणणार तो?
कोण नाही, मी नाही आणणार.
मग काय म्हणण्या आणणार होता?
नाही.
जाऊ नकोस मला फक्त.
हा चांगला आहे.
नको, तिकडे ठेव.
असू दे ना बाबा, घ्या ना याला प्लीज. ठेवा ना, आपल्याकडे नाही आहे.
नको नको.
का?
काय म्हण, चांगला तर आहे.
चांगलं आहे. बघ कसं करते.
ठेवा एक.
ठेवू दे आता, आपण आहे तोपर्यंत ठेवू.
त्याला काय म्हणा, बिस्कुट.
हे बिस्किट खाईल काय? खाल्ला ना.
चावताय का ना?
सुंदर आहे ना एकदम.
दिसायला भारी.
बाबा ठेवणार नाही.
होती.
मजबूत पण दिसत आहे. हात धुवा नंतर, जम्सले असतात तर ना. लहान आहे रे अजून, बिस्किट चावताना नाही ते.
दूध नाही ना घरी. मे महिन्यात गाई आहे.
नशीब खाताना चावत नाही, काय काय चावतात हाताला. राहील का इथंच दिवसभर का जाईल?
ती लाल असतं ना, तिथं जखम झाली असते तर नुसतं लावून द्यायची.
नाही त्याच्या.
चला आता बसू.
नाही नाही
आहे हे ना, कान कुणी टोचले ग? हम्म.
डॉक्टर.
का? काय इंजेक्शन?
पटकन आला बाबा पण.
पावसाचा ना पहिलाच.
बघताय बघ कसा.
त्या कानाला काय लावलं?
डॉक्टरने टोचले.
काय?
शिका लावले बघ.
का तो?
तो उद्या काय समजा हातपाय झाला तर आपला आधी फरक पडेल. असा असा घेऊन गेलो.
इन्शुरन्स.
सगळं.